नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Dnyandeva Academyच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये. आजचा टॉपिक आहे मॅजिकल ई, म्हणजे शेवटी येणारा ई नेमकी काय जादू करतो ते आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी या शब्दाकडे लक्ष द्या. GATE, GATE हा शब्द जर तुम्ही पाठ केलेला नसेल की गेट म्हणजे फाटक, तर तुम्ही ज्यावेळी मराठीचं इंग्रजीमध्ये ट्रान्स्क्रिप्शन करायला शिकलेले असाल त्या तक्त्यावरून क ख ग घच्या, तर तुम्ही कसं केलं असतं, जीसाठी ग घेतलं असतं, एसाठी अ किंवा आ घेतला असतं, टीसाठी ट आणि ईचा आपण त्याच्यावर मात्रा दिला असता. म्हणजे त्याला आपण कसं लिहिलं असतं, गटे असं लिहायला किंवा वाचायला पाहिजे होतं. परंतु इंग्रजांनी काय केलं तर ट वरचा मात्रा काढला आणि कुठं दिला, ग वर दिला. आणि ते काय म्हणले, आम्ही याचा उच्चार कसा करतो, गेट असा करतो. मग कसं केलं त्यांनी, तर त्यासाठी या ईनं काय केलेली आहे, जादू केलेली आहे. कशी जादू केलेली बघा. ई कसा जादू करतो, हा शब्दाच्या शेवटी आलेला आहे परंतु याचा उच्चार आपण गेट म्हणताना करत नाही. मग तो काय म्हणतो, त्याचा जो मित्र आहे ए, त्याला म्हणतो बाबा मी तर स्वर आहे, तर माझी उच्चार करण्याची पावर मी तुला देतो, कारण तू ही स्वर आहेस, मी ही स्वर आहे. आणि मग हा ए काय करतो, ईची उच्चाराची पावर घेतो, याला पावर जास्त झाली की हा येतो फॉर्ममध्ये आणि तो स्वतःचं नाव घेतल्यासारखं उच्चार करतो. त्यामुळे या जीचा ग आणि ए न स्वतःचं नाव घेतल्यामुळे इथं मात्रा झाला आणि टी साठीचा ट, अशा पद्धतीने याचं काय झालं, गेट. काय झालं, गेट. मग तसंच बघा, CAR असतं तर कार, त्याच्या शेवटी ई आला, या ई न ए ला पावर दिली, मग ए फॉर्ममध्ये आला. आता उच्चार कसा झाला त्याचा, केअर. तसंच बघा, CAP असतं तर त्याला कॅप म्हणलो असतो. तसंच HAT hat झालं असतं आणि MAT mat, तिथं शेवटी ई जोडला. शेवटी येणारा सायलेंट ई काय करतो, स्वराला त्याची पावर देतो आणि पावर त्याला भेटल्यामुळं तो स्वर काय येतो, फॉर्ममध्ये येतो, स्वतःचं नाव घेतल्यासारखा उच्चार करतो, किंवा त्याला आपण असं म्हणू की तो लॉंग स्वर होतो. ठीक आहे, थांबू या ठिकाणी.